नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत मोठी अपडेट. महाराष्ट्रात पंधरा ऑगस्ट नंतर टोमॅटो बाजारभाव कसा असणार, टोमॅटो बाजारभाव वाढणार का, मागणी आणि पुरवठा किती आहे, पाऊस सुरू झालेला आहे, निर्यात किती होते आहे, याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव चांगल्या पद्धतीने वाढलेला होता, परंतु आता टोमॅटो बाजारभाव पंधरा ऑगस्ट नंतर कसा असणार हा भरपूर शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न आहे. तर याच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला होता, परंतु आता टोमॅटो बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचा प्रश्न आहे की पंधरा ऑगस्ट नंतर टोमॅटो बाजारभाव कमी होणार का, टोमॅटो बाजारभाव परत वाढणार का, काय आहे सविस्तर चर्चा, चला तर चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. आजच्या मितीला आपण जर बघितलं तर पनवेल असेल, नागपूर असेल, पन्नास साठ सत्तर रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. नारायणगावमध्ये सुद्धा सत्तरचा बाजारभाव आहे. अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणी चाळीस ते सत्तर रुपये टॉप मार्केट रेट, सरासरी बाजारभाव चाळीस ते पन्नास आहे. पंधरा ऑगस्ट नंतर आता हा बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट आता कमी झालेले आहे आणि पाऊस जर असा चालू राहिला, गेल्या दोन ते तीन दिवसापासून चांगल्या पद्धतीचा पाऊस आलेला आहे, तर अजून टोमॅटो बाजारभाव ऐंशी नव्वद रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो, यात काही शंका नाही. म्हणजे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो हा ॲव्हरेज बाजारभाव टोमॅटोला मिळणार आहे, अशी सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. कारण का काही स टोमॅटो बाजारभावामध्ये मागणी वाढलेली आहे, आवक आहे की आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. आणि त्यानंतर दुसरं कारण म्हणजे निर्यात जी आहे टोमॅटोची बाहेरच्या राज्यांना मोठ्या प्रमाणात होत आहे. बाहेरच्या राज्यांमध्ये शॉर्टेज टोमॅटोचा आढळल्यामुळे गुजरात असेल, दिल्ली मार्केट असेल, राजस्थान मार्केट असेल, इतर सर्व ठिकाणी टोमॅटोला चांगली मागणी असल्यामुळे महाराष्ट्रातला टोमॅटो चांगल्या बाजारभावामध्ये चांगल्या बाजारात विकला जात आहे. दिल्लीमध्ये ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपयापर्यंत सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या टोमॅटोला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि देशांतर्गत जर बघितलं आपण तर टोमॅटोला चांगली मागणी असल्यामुळे महाराष्ट्रातील टोमॅटो चांगल्या पद्धतीने बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातसुद्धा टोमॅटोला ठराविक शहरांमध्ये चांगली पुरवठा होत आहे, परंतु बाकी ठिकाणी आवक जर बघितली तर दोन अंकी आवक आहे, सत्तर ऐंशी नव्वद क्विंटलपर्यंत आवक आहे. ठराविक जे शहर आहे याच्यामध्ये नागपूर आहे, पनवेल आहे, अहिल्यानगर आहे, पुणे आहे, इथेच फक्त चांगली आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी टोमॅटोला सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑगस्टपर्यंत आपण जर बाजारभाव बघितला तर संमिश्र बाजारभाव होता. काही ठिकाणी बाजारभाव अचानक वाढत होता, काही ठिकाणी बाजारभाव अचानक कमी होत होता. परंतु आता इथून पुढचा बाजारभाव कसा असणार आहे याविषयी आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. याच्यानंतर बघा, पंधरा ऑगस्ट नंतर बाजारभावामध्ये तेजी शंभर टक्के अपेक्षित आहे आपल्याला. पंधरा ऑगस्ट नंतर टोमॅटोला सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव आहे. याचे तीन महत्त्वाचे कारण काय आहे? मागणी जी आहे वाढलेली आहे, पुरवठा कमी होत आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की आता टोमॅटो बाजारभावाचं गणित जर आपण बघितलं तर सुरुवातीला जे शेतकऱ्यांचे आगरी आगी आगात प्लॉट होते ती आता संपायला सुरुवात झाली आहे. उन्हाळी प्लॉटसुद्धा संपलेले आहे. पावसाळी प्लॉटला बऱ्यापैकी प्रमाणामध्ये ॲव्हरेजचा मोठा फटका बसत आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव, आवक, लागवड, परराज्यातील मागणी आणि जास्त पाऊस या तीन ते चार घटकांवरती टोमॅटो बाजारभावाचं गणित आता उपलब्ध आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव मिळणार यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, आपल्या परिसरात आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून टोमॅटो बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपण रोजच्या रोज टाकत असतो.
यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे Nagpur market, Panvel market, Ahilyanagar market, Narayangaon market, Pune market या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट चाळीस ते सत्तर रुपये किलो प्रति किलो आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये सत्तर ते शंभर रुपये शंभर टक्के टोमॅटो बाजारभाव जाईल, यात काही शंका नाही. आपल्या विषयाला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपण जर शेतकरी असाल तर आपल्या किती क्षेत्र टोमॅटोसाठी आत्ता आपण लागवड केली आहे हे पण आम्हाला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.